रामकृष्ण हरी. आज भगवंताचा असणार हा वराह अवतार दिन आहे. सर्वांना सर्वप्रथम मी या वराह अवताराच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपणाला या ठिकाणी देतो. खरं तर भगवंताने जो वराह अवतार या ठिकाणी धारण केला तो एक एवढाच अवतार आहे किंवा असंच आहे आपणा असं म्हणण्याचं काहीच कारण नाही. आपणा सर्वांना माहीत आहे भगवंताचे अनेक अवतार आहेत. अगदी महाराज तर असं म्हणतात की अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवीवरू खुन बाणली कैसी. अर्थात अनंत अवतार आहेत. त्यापैकी श्रीमद भागवत महापुराणामध्ये त्याचे 24 अवतार सांगितलेले आहेत, तर संत मालिकेमध्ये प्रामुख्याने 10 अवतार सांगितलेले आपणाला पाहायला भेटतात. आणि त्या 10ही अवतारामध्ये असणारा अवतार म्हणजे आजचा हा वराह अवतार आलेला आपणाला पाहायला भेटतो. मग असणारा हा वराह अवतार भगवंताने जो धारण केला तो का केला, कशासाठी केला, याचा एक थोडासा कथाभाग पाहण्याच्या दृष्टीनं म्हणून मी आज आपल्या समोर आलेलो आहे. ज्यावेळेस भगवान ब्रह्मदेवजी यांना या सृष्टीचा विस्तार करायचा होता, त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्यावेळेस 4 ऋषींना प्रकट केले, ते म्हणजे सनत, सनातन, सनंदन, सनत कुमार. हे चारही ऋषी त्या ठिकाणी प्रकट झाले आणि प्रकट झाल्यानंतर त्यांना ब्रह्माजींनी सांगितलं की बाबा इथून असणारा पुढचा सृष्टीचा विस्तार आपण करा. परंतु चारही ऋषींनी आपल्या पित्याला म्हणजेच ब्रह्मदेवांना नकार दिला. ते म्हटले, बाबा आम्हाला आपण जन्माला घातलं खरं आहे म्हटले, परंतु हा नरदेह दुर्लभ आहे, तो आम्हाला प्राप्त झालेला आहे, तर आम्ही तो हा संसारामध्ये सृष्टीचा विस्तार करण्यामध्ये त्या भानगडी करत बसण्यामध्ये आम्ही वाया घालवणार नाही, तर भगवंताचं भजन पूजन ध्यान उपासना करण्यामध्ये आम्ही संपूर्ण आयुष्य या ठिकाणी घालवणार आहोत, असं म्हणून आपल्या वडिलांना त्यांनी या सृष्टीचा विस्तार करण्यासाठी नकार दिला. ब्रह्माजींना क्रोध आला आणि क्रोध आल्यानंतर आता एक गोष्ट सांगायची म्हणजे हल्ली जर का आपण पाहिलं, बरेचसेच वडील मंडळी म्हणतात की महाराज मुलगा आमचा काहीच आमचा ऐकत नाही हो. आता खरं म्हणजे मुलगा आमचा आता ऐकत नाही असं म्हणण्यापेक्षा म्हणजे आता ऐकत नाहीत असं नाहीच आहे, हे पूर्वीपासूनच आहे असं म्हणायला हरकत नाही, नाही का? ब्रह्मदेवांनी ज्यावेळेस सांगितली, आज्ञा केली, तरीही मुलांनी ऐकलं नाही. सनकादिक ऋषींनी त्यांना नकार दिला. त्यावेळेस मात्र त्यांना क्रोध अनावर्ती झाला, क्रोध आला आणि क्रोध आल्यामुळे तो क्रोध त्यांच्या असणाऱ्या भ्रुकुटीच्या मधून म्हणजे दोन्ही भुवयांच्या मधून बाहेर आला पडला. तेच म्हणजे रुद्र म्हणजेच भगवान शिवजी आहेत.
शिवजींना त्यांनी सृष्टीचा पुढे विस्तार करण्यासाठी सांगितलं. त्यावेळी शिवजी म्हटले ठीक आहे. जो सृष्टीचा विस्तार करायला त्यांनी सुरुवात केली ते मग भूत, प्रेत, पिशाची, डिनी, डकिनी अशी सर्व सृष्टी करण्यास आरंभ केला. ब्रह्मदेवांनी पाहिलं त्यावेळेस ते म्हटले, बोले बाबा अहो एवढी विचित्र खतरनाक सृष्टी आपणाला निर्माण नाही करायची आहे, मग आता तुम्ही बास करा म्हटले, बघू आम्ही काय करायचं ते. असं म्हणून ते म्हटले ठीक आहे, बरं झालं, आम्ही याचीच वाट बघत होतो म्हटले, नाही का. आपलं भगवंताचं ध्यान भजनामध्ये ते समाधीस्थ झाले. ब्रह्मदेवांनी पुढं सृष्टीचा विस्तार करण्यासाठी म्हणून मग त्या ठिकाणी 10 ऋषींना प्रकट केलं. ते असणारी त्यांची मानस सृष्टी आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या असणाऱ्या वाणीपासून मग सरस्वती माता झाल्या. त्यांच्या असणाऱ्या वामांगापासून आणि दक्षिण अंगापासून मनु आणि शतरूपा हे प्रकट झाले. आता तुम्ही म्हणाल महाराज हा नेमका संदर्भ कुठं आलेला आहे, काय आहे? तर ही संपूर्ण विस्ताराने कथा आपणाला श्रीमद भागवत महापुराणामध्ये पाहायला भेटेल. आता मी एवढे काही विस्तार या ठिकाणी करत बसणार नाही, अगदी थोडक्यामध्ये कथाभाग सांगणार आहे आणि माझे दोन शब्द थांबवणार आहे. ज्यावेळी मनु आणि शतरूपा त्यांच्या वामांगापासून आणि दक्षिण अंगापासून प्रकट झाले त्यावेळी मनु आणि शतरूपा यांना त्यांनी सृष्टीचा विस्तार करण्यासाठी सांगितला. ते म्हटले ठीक आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट मला सांगणे आवश्यक वाटतं, ते म्हणजे मनु आणि शतरूपा यांच्यापासून संपूर्ण सृष्टीचा विस्तार झाला. आपण मानव त्यांच्यापासून पुढे प्रकट झालो म्हणून आपणा सर्वांना मानव असं म्हटलं जातं, नाही का. आता बरेच मनुवाद आहेत, म्हणजे स्वतःला आम्ही मनूपासून आहेत असं मानायला तयार नाही आहेत. विज्ञानामध्ये तर आपणाला सर्वांना माहीत आहे, लहान असताना आपणाला शाळेमध्ये धडा येऊन गेलेला की पूर्वी एक जंगल होतं, त्या जंगलामध्ये अनेक माकडं असायचे. त्या जंगलाला आग लागली, ते माकडं थोडे हळू मोठे मोठे होत, त्यांचा मणका सरळ होत ते पुढे पळू लागले. आग लागल्यामुळे ती आग त्यांच्या शेपटीला लागली, शेपूट गळून गेला आणि माकडाचा माणूस पुढे तयार झाला. आता मला फक्त या ठिकाणी एकच शंका आपणाला अशा मनुवाद्यांना विचारायची आहे की बाबा पूर्वीच्या काळामध्ये जर का आग लागण्याच्या योगाने शेपूट गळून गेला आणि त्यामुळे माकडाची माणसं जर का झाली तर उरलेली माकडं ही अजून माणसं का झाली नाहीत, ती माकडंच काय ते त्यांनी सांगावं, नाही का, ते स्पष्ट करावं. आणि जर ते स्वतःला मानव समजत नसतील तर आपण नेमकं कोण आहे तेही त्यांनी सांगावं. अर्थात मनूपासून ह्या संपूर्ण सृष्टीचा विस्तार आहे म्हणून आपल्याला मानव म्हटलं जातं. परंतु ज्या सृष्टीवरती ही सर्व मानवजात अर्थात पुढे विस्तार करायचा होता यांचा, ती सृष्टीच वराह म्हणजेच ज्याच्यासाठी अवतार भगवंताने धारण केला ते म्हणजे हिरण्याक्ष. त्या हिरण्याक्षने पृथ्वीची घडी घातली आणि ती घडी घालून आपल्या बगलेमध्ये मारून तो असणारा हिरण्याक्ष पाण्यामध्ये अर्थात समुद्रामध्ये गेला, क्षीरसागरामध्ये निघून गेला. पाण्यामध्ये खाली आतपर्यंत गेल्यानंतर मनु आणि शतरूपा यांना काळजी पडली की बाबा आपणाला सृष्टीचा विस्तार तर करायचा आहे, परंतु ज्या पृथ्वीवरती हा सृष्टीचा विस्तार करायचा आहे ती पृथ्वीच हिरण्याक्ष घेऊन निघून गेला, आता विस्तार करायचा कुठे? मग त्यांनी भगवान ब्रह्मदेवाचं ध्यान केलं. भगवान ब्रह्मदेवजी प्रकट झाले. ते म्हटले, महाराज आपण आम्हाला सृष्टीचा विस्तार करायला सांगितलात, परंतु ज्या सृष्टीवरती विस्तार करायचा ती सृष्टीच हिरण्याक्ष घेऊन निघून गेलेला आहे, आम्ही विस्तार करणार कसं काय? त्यावेळी मात्र मग ब्रह्मदेवांना काळजी पडली आणि त्यांनी भगवंताचं ध्यान केलं. भगवंताचं ध्यान केल्याबरोबर त्यांच्या असणाऱ्या नासिका रंध्रातून म्हणजेच नाकातून भगवान परमात्म्याने रूप धारण करून त्या ठिकाणी प्रकट झाले. एक अंगठ्या एवढं रूप धारण करून भगवान ब्रह्मदेवाच्या नासिका रंध्रातून त्या ठिकाणी प्रकट झाले. बघता बघता भगवंताने विशाल असा रूप पर्वतासारखं धारण केलं आणि त्या ठिकाणी हिरण्याक्ष ज्या दिशेने गेलेला आहे त्याच्या पाठीमागे गेले. हिरण्याक्ष पृथ्वीची घडी घालून आपल्या बगलेमध्ये मारून बसलेला होता. ती असणारी पृथ्वी भगवंताने अर्थात वराह रूपामध्ये असणाऱ्या भगवान परमात्म्याने हिसकावून घेतली आणि यथास्थानावरती योग्य ठिकाणी आणून तिची पुन्हा स्थापना केली. त्याच्यानंतर मग असणारा जो हिरण्याक्ष आहे त्या हिरण्याक्षचा वध भगवंताने त्या ठिकाणी पुढे केला आणि पृथ्वी मातेची यथास्थानावरती योग्य ठिकाणी आणून स्थापना केली. आणि त्याच्यानंतर असणारा मग हा सर्व मनु आणि शतरूपा यांच्यापासूनचा विस्तार वगैरे वगैरे पुढे निर्माण झाला. अर्थात भगवंताने आजचा जो अवतार धारण केला त्याचं प्रमुख असणारं कारण आपणाला सांगायचं म्हणजे ही असणारी पृथ्वी माता जो हिरण्याक्ष घेऊन निघून गेलेला होता तिची योग्य स्थानावरती स्थापना करण्यासाठी म्हणून असणारा आजचा अवतार म्हणजे हा वराह अवतार आहे. असं असणारा ही वराह अवताराच्या संबंधाने असणारी कथा आपणाला श्रीमद भागवत महापुराणामध्ये विस्ताराने पाहायला भेटते. अगदी थोडक्यामध्ये या ठिकाणी ती कथाभाग पाहण्याचा प्रयत्न आज आपण या ठिकाणी केलेला आहे. असो, झालेले हे जे दोन शब्द आहेत वाकपुष्प त्या भगवंताच्या चरणी समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.